मित्रांनो, छत्रपती शिवरायानंतर स्वराज्य संपले असं औरंगजेबाला वाटलं होतं, पण त्याला माहीत नव्हतं की आता त्याला दोन अशा वाघाशी लढावं लागणार आहे ज्याचं नाव ऐकलं तरी मोगलांच्या घोड्याला पाणी सुटत नव्हतं. होय, आपण बोलतोय स्वराज्याचे पराक्रमी सेनानी SantajiGhorpade आणि DhanajiJadhav यांच्याबद्दल. संताजी आणि धनाजी यांचा वेग एवढा भयानक होता की ते कधी येतात आणि कधी वार करून जातात हे वारा सोडून कोणाला समजत नसे. इतिहास सांगतो की मोगलांचे घोडे जेव्हा पाणी प्यायला नकार द्यायचे तेव्हा सैनिक विचारायचे, का रे, तुला पाण्यात संताजी धनाजी दिसतात का? एवढंच नाही तर एका रात्री वादळासारखे येऊन त्यांनी थेट बादशहाच्या तंबूचे सोन्याचे कळस कापून नेले होते. औरंगजेब जीव मुठीत धरून बसला होता. गनिमी कावा काय असतो हे या दोघांनी जगाला दाखवून दिले. ज्यांनी सत्तावीस वर्षाच्या युद्धात मोगलांना टळो की पळो करून सोडलं त्या संताजी आणि धनाजीरावांना Ved Shivrayachच्या टीमकडून मानाचा मुजरा. तुम्हाला हा इतिहास आवडला असेल तर कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा.